नमस्कार, स्वागत तुमचं the news launcher मराठीमध्ये. मी Ashok Wankhede. Bihar second phase आणि शेवटच्या फेजचं मतदान संपलं. बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यांच्यावर समजत नाही काय. 3 वाजेपर्यंत जिथे 60-62 पर्यंत टक्के मतदान झालं, 3 नंतर 5 आणि 5 नंतर एक्सटेंडेड जे असतं ते, त्यात फक्त 67% कसं मतदान पोहोचलं, 4% कसं वाढलं. की खास ते असं वाटलं होतं की मतदान 70% पोहोचेल. त्यामुळे प्रत्येक कितीतरी ठिकाणी अशा कंप्लेंट्स आल्या की लोकांना लाईनमधनं बाहेर जायला गेलं, सांगितलं की नाही आता वेळ झाली, आता तुम्हाला मतदानात आम्ही घेऊ शकत नाही. तुम्ही इथं त्या गावातल्या ग्रामीण बायकांना सांगण्यात आलं, तुम्ही जर इथं जास्त वेळ आता त्या लाईनमध्ये उभे राहिले तर तुम्हाला तुमचं ते 10,000 रुपये वापस घेतले जातील. बरेचसा असा खेळ झाला. परंतु त्यानंतर आले एक्झीट पोल. आणि एक्झीट पोल जसं नेहमी होतं बिहारच्या बाबतीत, तर हे मागच्या 2 विधानसभा निवडणुकीमध्ये एक्झीट पोल अक्षरशः तोंडावर पडलेत आणि यावेळेला पुन्हा तिसऱ्यांदा तोंडावर पडतील असं कमीत कमी मला वाटतं. तर त्या एक्झिट पोलमध्ये INS जी एजन्सी आहे तिने NDAला 146 167 दिले आणि महागठबंधनला 70-90 दिले. पीपल्स प्लस पल्स म्हणून आहे, त्यांनी 133 आणि 159 दिले आणि महागठबंधनला 75 आणि 101 दिले. चाणक्य म्हणून आहे 130 138 महागठबंधन म्हणजे NDAला आणि महागठबंधनला 100 ते 108. पोल स्ट्रीट म्हणून आहे त्यांनी 130 148 NDAला दिले, 87 102 हे महागठबंधनला दिले. JVC poles आहे त्यांनी 135 150 NDAला दिले आणि 88 103 हे महागठबंधनला दिले. पोल डायरी 184 204 NDAला दिले आणि महागठबंधनला फक्त 32 ते 49 दिलेत. टाइम्स नाव 143 दिले NDAला आणि महागठबंधनला 95 दिले. प्रजापोल 186 दिले NDAला आणि फक्त 50 दिले महागठबंधनला. एक TIER room त्याने 145 दिले महागठबंधनला म्हणजे इंडियाला आणि महागठबंधनला 76-95 दिले. सगळ्या पोलचं जर आपण केलं पोल ऑफ पोल म्हटलं तर 154च्या जवळपास NDAला आहे आणि महागठबंधनला 84 आहेत. हे जेव्हा आपण पाहतो तेव्हा कुठेतरी विपरीत काहीतरी घडलेलं असं दिसतंय.
काय हे जे एक्झीट पोल आहेत हे काय एकाच ठिकाणावरनं कोणीतरी डिक्टेट केलेले आहेत का? कारण आमचे ग्राउंड रिपोर्टवरला जे रिपोर्ट्स होते त्यांना आम्ही हेही विचारलं की कित्येक ठिकाणी तुम्ही हेही विचारा लोकांना, इकडे एक्झिट पोलवाले येऊन गेले का? कुठेही एक्झिट पोलवरचा माणूस फॉर्म भरताना किंवा काही विचारताना दिसला नाही, मग त्यांनी कुठनं ते डेटा घेतला असेल? बऱ्याचसे प्रश्न आहेत, त्याचे उत्तर ह्याच एजन्सीज देऊ शकतात. परंतु ज्या हिशोबाने पहिल्या फेजचं मतदान झालं 6 तारखेला आणि 6 तारखेला झालेल्या मतदानानंतर त्याच रात्री 6च्या रात्री, 7च्या रात्री, 8च्या रात्री, 9च्या रात्री ज्या गडबडी झाल्या स्ट्रॉंग रूममध्ये ते फार चिंताजनक आहे. स्ट्रॉंग रूममध्ये पहिले ही व्यवस्था होती की स्ट्रॉंग रूममध्ये कुलूप लावून सील करून सगळ्या मशीन आतमध्ये असल्या की त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर वेगवेगळ्या राजकीय दलाचे प्रतिनिधी रात्रभर तिथे झोपून असायचे, तिथेच बसून असायचे, ताकी कोणी स्ट्रॉंग रूम उघडू नये. मग आता यांनी नवीन व्यवस्था ही केली, एक 100 मीटर दूर तुम्ही टेंट लावून तिथे बसा, स्ट्रॉंग रूमचा तिथे आम्ही CCTV लावतो आणि त्याचं कनेक्शन तुमच्या टेंटमध्ये देतो, तुम्ही टेंटमध्ये बसून स्ट्रॉंग रूमच्या त्या दरवाजावर नजर ठेवू शकता. पण एकाएकी 6 तारखेच्या रात्री, 7 तारखेच्या रात्री, 8 तारखेच्या रात्री, 9 तारखेच्या रात्री प्रत्येक जिल्ह्यातनं कंप्लेंट होत्या की मधात 1.5 तासासाठी CCTV बंद झाला, 1 तासासाठी CCTV बंद झाला, अर्ध्या तासासाठी CCTV बंद झाला. आणि रात्री जेव्हा CCTV बंद झाला तेव्हा पिकअप व्हॅन आतमध्ये गेली, काही लोक गेली, मग लोकांनी आपल्या कॅमेऱ्यांनी त्याला टिपण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना दिसली ती लोक आतमध्ये आहेत. निवडणूक आयोगाला जेव्हा कंप्लेंट केली तेव्हा ते म्हणाले की ते काय करणार, CCTV आहे तो कधी कधी खराब होऊ शकतो, त्याचं काय करू शकतात आम्ही. मग ही व्हॅन कशाला गेली होती आतमध्ये आणि लोक काय करत होती आतमध्ये स्ट्रॉंग रूमच्या तिथे? तर म्हणे ती मतगणना म्हणजे मतमोजणीची तयारी करत होती. आता समजून सांगा, 6 तारखेच्या रात्री, 7 तारखेच्या रात्री, 8 तारखेच्या रात्री, 9 तारखेच्या रात्री काय मतमोजण्याची तयारी करणार? आज 11 तारखेला जेव्हा मतदान संपलं त्यानंतर तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, 12 आणि 13 2 दिवस आहेत मतमोजणीची तयारी करण्यासाठी. तेव्हा रात्री बेरात्री CCTV बंद करून कुठली मतमोजणीची तयारी करत होता? आतमध्ये काही मशिनीचा घोळ तर करत नव्हता, मशिनी तर तुम्ही रिप्लेस करत नव्हता. पण हे सगळे आरोप निवडणूक आयोग फेटाळून लावतो.
आता त्यांनी म्हटलं मतमोजणीची तयारी तर आपल्याला मानावं लागेल, निवडणूक आयोग आहे ते. त्यानंतर काही ठिकाणी VVPAT त्या चिठ्ठ्या सापडल्या, 2-2 3-3 ठिकाणी. त्याला उत्तर काहीच देऊ शकलं नाही निवडणूक आयोग. मग त्यांनी सांगितलं की अरे कोण्या अधिकाऱ्याने आम्ही त्याला सस्पेंड करतो, अशा कशा VVPATच्या चिठ्ठ्या इथे पडलेल्या होत्या. कारण VVPATच्या जर चिठ्ठ्या तुमच्याकडे असल्या आणि तुम्ही मशिनी बदलवल्या तर मग जेव्हा मॅच करण्याची जर वेळ आली की त्या मशिनीमधले मतं आणि VVPATच्या चिठ्ठ्या तर ते मिसमॅच होतील, म्हणून VVPATच्या पट्ट्याच त्या चिठ्ठ्याच गायब करायच्या. या अनुषंगाने त्यांनी तो प्लॅन केला असावा असं वाटतं. पण त्याच्या पुढे दुसरं कारण काय? पण फक्त त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करून तुम्ही चाललं गेलं. आता हे पाहायला पाहिजे, ज्या ज्या मतदान केंद्रामध्ये, ज्या ज्या स्ट्रॉंग रूममध्ये CCTV बंद झाला, ही लोक आतमध्ये घुसली, पिकअप व्हॅन घुसल्या, तिथले निर्णय कसे येतात. मागच्या निवडणुकीत सुद्धा RJD आणि सगळ्यांनी मिळून जवळजवळ विजय निश्चितच केला होता. फक्त 6 सीटचा फरक होता, 12,000 मतं फक्त कमी पडली. पण त्या 6 सीटमध्ये जवळजवळ 8 सीट अशा आहेत, तो निर्णय फिरवला असा आरोप निवडणूक आयोगावर लागतो. फेरमतमोजणी केली, कुठे सांगितलं की अरे ते बंडल राहिलंच होतं, ते पोस्टल बॅलेट आम्ही मोजलेच नव्हते, कोणाचे पोस्टल बॅलेट रिजेक्ट झाले त्याला हरवण्यासाठी, असे असंख्य खेळ करून ती सरकार बनली. त्यामुळं मतदार सूचीमध्ये गडबडी करून मत चोरी करू शकता, पण हा तर डाका आहे, हा लोकांच्या दिलेल्या मतांवर डाका आहे, डल्ला आहे. त्यामुळं तो डल्ला आता पहिल्या फेजचा तर जेवढा घोळ करायचा यांनी करून टाकला असेल आतापर्यंत, कारण प्रत्येक जिल्ह्यात CCTVची कंप्लेंट आहे. पण आता हे दुसऱ्या फेजच्या ज्या निवडणुका झाल्या त्या अतिशय चढाओढीच्या आहेत. या निवडणुकीमधलं जे चित्र होतं ते भाजपाच्या सीट कमी होत आता आणि RJD Janata Dal United NDA मध्ये सर्वात मोठी पार्टी उभारताना दिसत होती. पण RJD पण गेन करतं आणि काँग्रेस पण गेन करतं असं जर दिसत असेल तर मग सरकार त्यांनी बनवायला पाहिजे.
14 तारखेला निर्णय येईलच, कारण बीजेपीचा जो कोर वोट बँक होता, मग कायस्थ असावं, भूमिहार असावे, ते सगळे त्यांच्यापासून दूर झाले. असे एका एका विधानसभा क्षेत्रामधनं आलेल्या बातम्या आहेत. अक्षरशः काही ठिकाणी तर संघाच्या लोकांनी सुद्धा साथ द्यायचं मना केलं, कारण उमेदवार त्या लायकीचे नव्हते. एकूण एक्झिट पोलनी रंगवलेलं हे चित्र 14 तारखेला कसं उतरतं, या एक्झिट पोल प्रमाणे निर्णय करण्यासाठी देण्यासाठी आता रात्रीतून काय काय काळेबेरे खेळ होतात, काळे पांढरे, ते पाहायला पाहिजे. आणि त्यासाठी 14 तारखेची वाट पाहू. उद्या पुन्हा महाराष्ट्राबद्दल, कारण महाराष्ट्रात आता निवडणुका सुरू झालेल्या आहेत, निवडणुकीचे सगळे बिगुल वाजलेले आहेत नगरपालिका आणि पालिकांचे, त्यामुळं त्याच्यावर फोकस होईल. कारण आता बिहार पुराण 14 तारखेपर्यंत तरी संपलं असं मानूया. आज न्यूज लॉन्चर मराठीमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्ही नमस्कार, पाहत रहा न्यूज लॉन्चर मराठी.